नमस्कार, मी rushikesh jogdande तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा the times of pusadच्या एका नवीन आणि विशेष अशा भागामध्ये तुमच्या सर्वांचं सहर्ष असं स्वागत करतो. सार्वजनिक बांधकाम विभाग pusad यांच्यामार्फत किती मोठा भ्रष्टाचार हा pusad तालुक्यामध्ये विभागामध्ये झालेला आहे हे सर्व पुसदकरांना माहित आहे. आपण आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून ते नेहमी दाखवतो आणि समोर सुद्धा आणतो. pusad भोजला हा जो रोड आहे सर्वांना माहित आहे की जे भोजलावासी आहे, जे वालतूरवासी आहे, कशा प्रकारे या विषयाशी लढले झगडले. आजही जे भोजलावासी आहे यांना चक्क रस्त्यावर उतरून रस्ता चक्का जाम करावा लागला. एवढी बिकट परिस्थिती असून सुद्धा सुमारे एक तास उलटून सुद्धा जे विभाग प्रमुख, विभागाचे अधिकारी कर्मचारी अद्याप पावे तो कोणीही या ठिकाणी आले नाही, हे सुद्धा खूप दुर्दैवाची बाब आहे. शेवटी सामान्य नागरिकांचेच मरण अशी कुठेतरी बाब इथून समोर येत आहे. आता संपूर्ण जी घटना काय आहे, काय त्यांच्याजवळ पुरावे आहे, काय ते बसले, ही संपूर्ण जी बाब आहे आता त्यांच्याच मार्फत आपण जाणून घेऊ. दादा, तुमचं नाव सांगा.
माझं नाव अशोक विठ्ठलराव राऊत, राहणार
इथं का बसले तुम्ही?
इथं. मी रस्त्यासाठी आम्ही रस्ता व्हावा आमचा पूर्ण आणि लोकांचा त्रास कमी व्हावा यासाठी बसलेलो आहोत आम्ही.
हम्म. हम्म. नेमकं आता ज्याप्रमाणे आपण बघत आहे, याही पूर्वी आपण बातमी लावली होती की तुम्ही रस्ता चक्का जाम केलेला आहे, तर नेमकं आणखीही पुन्हा तीच परिस्थिती तुमच्यावर का आली?
हीच परिस्थिती आमच्यावर आहे. आम्ही हॅलो सुरुवातीला मी असं क- करतो की आमचं मौजे ग्रामपंचायत भोजला या सर्व ग्रामस्थाच्या वतीने, मी एकटा नाही, सर्व ग्रामस्थाच्या वतीने मी आम्हाला तुम्हाला क- निवेदन करतो की मी या रस्त्यासाठी वेळोवेळी कलेक्टरला, उप अधिकारी, बी एन सी यांना वेळोवेळी तक्रार केलेली आहे, अर्ज दिलेले आहे की बुवा आमच्या या रोडवर अनेक घटना घडत आहेत, त्रास होत आहे जनतेला, त्यामुळे रस्ता आपण त्वरित अं, पूर्ण करावा यासाठी आणि लोकांचा त्रास कमी करावा यासाठी मी यांना निवेदन दिलेले आहे आणि विनंती केलेली आहे.
हम्म. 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 हम्म.
हा.
तुमच्याजवळ त्याचे पुरावे आहे का काही?
हो, माझ्याकडे त्यांचे पुरावे आहेत, दिलेले दिलेल्या ओशा गिशा सर्व आहेत माझ्याकडे.
दाखवा आम्हाला. बरं, हे पत्रव्यवहार तुम्ही कधीपासून करता? ज्याप्रमाणे बघत आहे आपण चोवीस बारा बावीसचं एक पत्र आहे, आणखी चोवीसचं सॉरी, त्यानंतर तेवीसचं पण पत्र आहे इथं,
पुलावर आहो इथं.
म्हणजे सतरा अकरा दोन हजार तेवीसचं पत्र आहे, पाच बारा चोवीसचं पण आहे,
हो, चोवीस आहे, तेवीस पासून करतो.
चौकात का?
म्हणजे जवळपास तेवीस पासून ज्याप्रमाणे आपण बघत आहे हाच तो रस्ता आहे ज्या रस्त्यावर बाल कामगार राबवल्याप्रकरणी माननीय कार्तिकेयन जे एस डी होते त्यांनी कारवाई केली होती. हाच तो रस्ता आहे. आता या रस्त्याचे काम नेमकं कोणी केले हे तुम्हाला माहित आहे का?
अ, या रस्त्याचे काम बी अँड चिद्दर कंडिशन कंपनीने घेतलेला आहे.
तुम्ही आतापर्यंत हा जो कागदपत्री लढा दिला याबाबत जे विभाग प्रमुख आहे पीडब्ल्यू डी यांच्यामार्फत तुम्हाला काय उत्तर मिळालं?
आम्हाला फक्त करतो करतो असं आश्वासन देण्यात आलं, पण आप- काम पूर्ण केलेलं नाही. आम्ही त्यांना मागे सांगितलं होतं, त्यांना एक लेटर दिलं होतं तेवीसला की आम्ही एकोणीस पासून काम पूर्ण करू. मी म्हणालो, माझं काम पूर्ण करून द्या रोडचं नंतर, पण त्यांनी थातरूमोतर दोन किलोमीटर केला आणि बंद केलं होतं काम.
बरं, तुमची मागणी काय आता?
आमची मागणी एकच आहे की रस्ता पूर्ण सात किलोमीटर त्यांनी घेतलेला आहे, तो रस्ता पूर्ण करावा आणि सात मीटर रस्ता केलेला आहे, मंजुरात आहे, ते सात मीटर रस्ता पूर्ण करण्यात यावा.
आता या विषयाबाबत दुसरेही दादा आहेत, त्यांच्या मार्फत जाणून घेऊ. दादा, हा रस्ता किती किलोमीटरचा आहे आणि किती निधी या रस्त्यामध्ये आलेली आहे हे आम्हाला सांगा.
माझं नाव जी एस खान, मी जांबाजार येथील युवक आहे.
हम्म. हम्म.
माझे मित्रमंडळ, ऑटो युनियन आणि सर्व माझे भोजला चे सहकारी.
हम्म.
या रस्त्यासाठी आम्ही सतत चार वर्ष झटत आलेलो आहे. या रस्त्याचं उद्घाटन दहा अकरा दोन हजार एकवीस ला उद्घाटन इंद्रनील भाऊ यांच्या हस्ते सचिन मार्बलच्या समोर उद्घाटन करण्यात आलं. त्यानंतर तब्बल सहा महिन्यानंतर रस्त्याचं काम तसंच बाकी राहिलं. त्या त्यानंतर आम्हाला ज्यावेळेस कळलं की हे रस्त्याचं काम होत नाही, त्यावेळेस आम्ही इथं पावसाळ्यामध्ये या रस्त्याच्या इथं खड्डा पूजा केली. त्यावेळी फक्त थोडंसं मुरुम किंवा गिट्टी आणून टाकून दिली. त्याच्यानंतर पुन्हा काम बंद करण्यात आलं. नंतर त्याच्यानंतर वालतूरची घटना घडली. त्याच्यानंतर पुन्हा सहा महिने काम बंद झालं. त्यानंतर आम्ही इथं जनआंदोलन म्हणून दोन हजार बावीसला पुन्हा इथं म्हणजे असंच जनआंदोलन केलं आणि रास्ता रोको केला. त्यावेळेस आम्हाला फक्त वालतूर ते भोजला ते समजा अडीच किलोमीटरचा रस्ता करून त्यांनी झळके साहेबांनी करून दिला. त्यावेळेस आम्ही सांगितलं की हे निधी दुसऱ्याचा आहे आणि त्या निधी आम्ही मार्फत तुमचा रस्ता तयार करत आहोत, तर तोपर्यंत आता त्याच्यानंतर अडीच किलोमीटरचा रस्ता केल्यानंतर त्यांनी तीन ते चार किलोमीटर हे खडीकरण रस्ता केलेला आहे. त्या खडीकरण रस्त्याला तब्बल दोन वर्ष होत आले.
हम्म.
त्यामुळं एवढे अपघात होऊन राहिले, काही डिलिव्हरीचे पेशंट, काही अटॅकचे पेशंट. आता सध्या परिस्थितीमध्ये असं सांगितलं की एवढी बिकट परिस्थिती आमच्या रस्त्याची की त्या पेशंटचे सुद्धा बेकार हालात. आता हे रस्ता सात किलोमीटरचा बाकी राहिला. आता दोन हजार चोवीस संपत आला, हे आता लागल्या पंचवीस. आता आम्हाला हे दोन वेळ निवेदन देऊन सुद्धा त्यांनी तेवीस तारखेला आम्हाला काम करायचा होकार आश्वासन लेखी पत्र ठाणेदारच्या माध्यमातून आम्हाला देण्यात आलं.
लेखी दिलं. हम्म.
ठाणेदार साहेबांनी त्याची मध्यस्थी केली, त्याच्यामुळे आम्ही हे निवेदन मागे घेतलं आणि एक हप्त्याचा टायमिंग म्हणून आम्ही त्यांना चान्स दिला.
दिलं.
त्यानंतर ज्यावेळेस आम्ही दोन वेळा त्यांना विचारण्यात केली की साहेब आता तेवीस तारीख संपली, तुम्ही केव्हा करता, तर त्यावेळेस त्यांनी आम्हाला सांगितलं की या रोडवर लेबर उपलब्ध नाही किंवा इतर कोणतंही साहित्य उपलब्ध नसल्यामुळे आम्ही आला आम्हाला अजून दोन ते अडीच दिवस किंवा एक हप्त्याचा चान्स द्या. आता एक एक हप्ता चान्स देत राहणार म्हणजे हे तब्बल झाले चार वर्ष.
रोडचा राहते अग्रीमेंट कमीत कमी अकरा महिने किंवा दोन वर्ष खूप झाले ना हो. आता हे चार चार वर्ष म्हणजे मग आपल्याला कसं होईल हे?
हम्म.
आता या रोडवर किती त्रास होणार आहे, रोडवरचा किती प्रॉब्लेम आहे, अजून अ, या निधी उपलब्ध नाही किंवा तुमचे लेबर उपलब्ध नाही. कंस्ट्रक्शन कंपनी विदर्भात दोन नंबरची चिदरवार कंपनी आहे, त्यांच्याजवळ जर लेबर नसतील तर हे किती शोकांतिक म्हणावं लागेल आपल्याला. आता पुन्हा आता तिथला बोर्ड काढून टाकलेला आहे. मग ज्यावेळेस तुमचं हे झालं, तिथला सचिन मार्बल जवळचा बोर्ड कुठे आहे? त्याच्यानंतर इथं आलेला हा बोर्ड कुठे आहे भोजला जवळचा, तो पण नाही. त्याच्यानंतर कॅनवल जवळचा जो बोर्ड लावलेला आहे तो बोर्ड गायब आहे. म्हणजे तुमचं काय चालू आहे? आम्हाला अशी आशा वाटायली की समजा हे जर तुम्ही काम करत नसाल किंवा या वेळेस तुम्ही असे का चार चार वर्ष या कामाला लावत असाल तर असं वाटतं की इथं कुठंतरी भ्रष्टाचार झालेला आहे. तुम्ही याचे बिल त्याला टाकताय, त्याचे बिल त्याला टाकताय, असं कसं चालणार आहे? एक रो समृद्धी महामार्ग शंभर किलोमीटरचा सहा महिन्यात रोड होऊन राहिला आणि बारा किलोमीटर जामबाजार ते भोजला वालतूरचा रस्ता तुम्हाला चार वर्ष लागायला, हे किती शोकांतिका म्हणावं लागेल. तीन आमदाराला निवेदन दिले, निलय भाऊला सांगितलं, वजाद मिर्झाला सांगितलं, इंद्रनील भाऊला सांगितलं. आमची आमची व्यथा कोणाला सांगावं? आमची व्यथा सांगून सांगून कंटाळलो. आज आमची अशी दशा झालेली आहे, असं वाटायला दररोज मरण्यापेक्षा एकदा मेलेलं बरं. एवढ्या एवढ्या या रस्त्यांना अपघात व्हायले, कित्येक असे अटॅकच्या पेशंटला जर दवाखान्यात न्यायचं म्हणलं, त्याला जर त्याच्याजवळ वीस मिनिटं असेल ना तर ते दहा मिनिटातच मरून जाईल ना सर. रोडची दशा तुम्ही बघत आहे, एवढी दशा या रोडची झालेली आहे. चार चार वर्ष होत नाही म्हणल्यावर हे मला सर्वात मोठा प्रश्न आहे. आणि त्या साहेबाला मला हाच विचारायचा आहे, ठेकेदार करत नाही तर का करत नाही, का करत नाही? तुमचं काय आहे? दशा आमची व्हायली ना, आम्हाला प्रॉब्लेम सहन करावा लागायला ना. चार चार वर्ष मोठा ठेकेदार आहे तर तुम्ही त्याच्या खाली दबलेले असाल, आम्ही जनता नाही ना.
बरोबर.
किती मोठा ठेकेदार असेल, तुम्ही जर त्या अग्रीमेंट नुसार काम करत नसाल तर त्याचा लायसन रद्द करा. त्याचा चार चार वर्ष जर तुमचा अग्रीमेंट नुसार होत झाल्यानंतरही जर काम होत नसेल, तुम्ही त्याचा हे रद्द करा, लायसन रद्द करा, त्यांच्यावर ऑब्जेक्शन घ्या.
बरोबर. मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करा त्याच्यावर.
मग आता कित्येक लोक, दोन लोक अटॅकनं मेलेले आहेत, त्यांचा गुन्हा कोणावर दाखल करावा? डिलिव्हरी झालेल्या आहे, सरकारी अँब्युलन्स मध्ये तर आपल्या स्मशानभूमीचा गेट आहे ना, तिथं डिलिव्हरी झालेली आहे. मग हे कोणाला सांगावं आम्ही? ब्राह्मणगाव आपले पारवा येथील मोटरसायकलवर जात असताना ते बाई पडली खाली, दवाखान्यापर्यंत जाव जावंच तर ती बाई मेली.
हम्म.
म्हणजे ह्या अशा ज्या घटना घडल्या या अशा ज्या घटना घडायल्या ते याला जबाबदार कोण? हे साहेब लोक असतील किंवा हे आमदार लोक असतील किंवा इथले का जे प्रशासन आहे ते असतील.
शंभर.
चार चार वर्ष जर निवेदन देऊन निवेदन देऊन काम करत नसाल किंवा आम्ही ज्या ज्या वेळेस जर आंदोलन केला त्या त्या वेळेस तुम्ही रस्ता करता, म्हणजे आंदोलन करायची आवश्यकता आहे का? म्हणजे लेकराला भूक लागली तर जाईच पाहणार आहे का? आम्ही आंदोलन केलं की दोन किलोमीटरचा रस्ता करता मोकळे होता, एक वर्ष गायब. या तुम्ही साहेब, आता तुम्ही सांगा, हे तुम्ही स्वतः बघितलेला आहे रस्ता. इतर आमदार निलय भाऊनी, वजाद मिर्झानी, इंद्रनील भाऊला या परच्या वेळेस जाताना मी त्यांना स्वतः हा रस्ता दाखवला, व्हिडिओ दिला, त्यांच्या समक्ष इथं स्मशानभूमीजवळ बोललो. आम्हाला त्यांनी आश्वासनच दिलं, आमच्या आश्वासनाची पूर्तता केलेली नाही. म्हणून आज आम्हाला एवढं एवढं हे झालं की आज आम्हाला हे रस्ता बंद करून आपला जे प्रश्न सॉल्व्ह होईपर्यंत आम्ही इथून उठणार नाही. आमचा रस्ता चालू करा, आम्ही इथं उठून जातो.
काका, तुमचं काय म्हणणं होतं?
माझं म्हणणं होतं, ही ही परिस्थिती वेळ माझ्यावर आली होती. फेब्रुवारी महिन्यात मला अटॅक आला होता. बरं झालं माझ्याजवळ गाडी होती, मुलाजवळ, म्हणून मला दहा मिनिटात पोहोचवलं गाडी. डॉक्टरने सांगितलं बरं झालं याला ताबडतोब आणलं म्हणून. आणि हे जर आठवण जर गेलो असतो मी राहिलो असतो का? मी राहिलो नसतो. पण वरच्याची कृपा माझ्यावर आहे. आज इथे मी हजर आहो आणि या रस्त्यासाठी जनतेसाठी मी काम करत आहो.
ज्याप्रमाणे आपण बघतो की pusad शहरात जेवढेही नवनिर्वाचित जे रस्ते बनत आहे, नवनिर्माण रस्ते बनत आहे, त्यावर मोठ्या प्रमाणावर अपघात झालेले आहे. परंतु जे कन्स्ट्रक्शन धारक आहेत, ज्यांनी ठेका घेतलेला आहे किंवा जे विभाग आहे त्यांच्यावर एकही मनुष्यवधाचा गुन्हा दाखल होत नाही. जर दुचाकीने चारचाकीला उडवले किंवा चारचाकीने दुचाकीला उडवले तर एकमेकावर गुन्हे दाखल होतात. मग हे जे काम घेणारे अधिकारी आहे, ठेकेदार आहे, यांच्यावर का बरं गुन्हे दाखल होत नाही? हा इथलच्या सर्वसामान्य नागरिकांचा विषय आहे. ज्याप्रमाणे आपण आता बघत आहे की इथं पोलीस अधिकारी सुद्धा आले आहे, विभाग प्रमुख सुद्धा आता येईल की नाही येईल हा प्रश्न आहे. पोलीस प्रशासन तर त्यांची ड्युटी हे इथं करतच आहे, परंतु जे विभाग प्रमुख आहे ज्यांच्या मार्फत इथं काम व्हायला पाहिजे ते कुठं आहे? त्यांनी इथं का राहिले नाही, का काम सुरू केले नाही? बिल तर निघाले असेल सुद्धा आणि खिशात गेले सुद्धा असेल, परंतु सर्वसामान्य जे रहिवासी आहे त्यांनी काय करायचं?
आता दहा अकरा वाजून राहिले तरी कोणी प्रशासनाचा अधिकारी आला नाही. रात्री आम्हाला दादा खेप कॉल यायले होते की तुम्ही हे आंदोलन मागे घ्या. का बरं घ्यायचं आम्ही? व्यथा आम्हाला व्हायला, टेन्शन आम्हाला व्हायले, हे हाडं आमचे मोडायले, आमच्या नागरिकाचे हाल व्हायले. तुम्ही रात्री रात्री दादा खेप कॉल करायले की आंदोलन मागे घ्या, आम्ही दोन दिवसात काम चालू करतो. आणि आता का बरं येत नाही? मग लोकांसमोर सांगा ना, आमच्या समस्या आहेत तर तुम्ही लोकांसमोर सांगा ना, येऊन आम्ही आता करतो की तेव्हा करतो. आम्हाला रात्रीला का कॉल का बरं करत होते, याचा काय उद्देश आहे? हा पण पॉईंट आहे ना. आता हे आता तुमच्या माध्यमातून मला एक सांगायचं आहे, भोजला आणि जांबाजारे लाखी रस्त्याचा हेच प्रॉब्लेम नाही तर लाखीपर्यंत सुद्धा रोड तसंच आहे.
हे हे सात किलोमीटर तर नाही, हे लाखीपर्यंत सुद्धा आज अनसिंग गाडी सुद्धा बंद आहे. कशामुळे माहित आहे का? अनसिंगच्या घाटामध्ये एवढे मोठे गड्डे पडलेले आहे. पावसाळ्यामध्ये जे दरड कोसळलेले आहे ना, अजून पण तशीच आहे. लोकांचे निवेदन तिथं पडलेले आहे, तरी हे अनसिंग गाडी सुद्धा चा- चालू झालेली नाही. तर एवढी या रोडची दशा आहे. तर या मा- तुमच्या माध्यमातून त्यांना कान उघडणी करा आणि आमचं काम लवकरात लवकर सुरू करा, हीच आम्ही तुम्हाला विनंती करतो.
आता तरी जे कुंभकर्णी झोपेतलं जे पीडब्ल्यू डी विभाग आहे, संबंधित जे ठेकेदार आहे, आता तरी जागी होणार का? आता यांचं तर ठाम म्हणणं आहे की जोपर्यंत काम सुरू होणार नाही तोपर्यंत येथून ते उठणार नाही. आता बघू विभाग कशा प्रकारे यांचं समाधान करते. आणखी समोरचे भाग आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून नक्कीच घेऊन येऊ. बघत राहा the times of Pusad. धन्यवाद.